Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. आंबेगाव तालुक्यातील भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याची वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये चांगलं ऊसाचं उत्पन्न घेतल्यामुळे अनेक शेतकऱ्यांचे सन्मानपत्र, ट्रॉफी देऊन सत्कार करण्यात आला. परंतु सभा सुरू असताना शरद पवार गटाचे आंबेगाव तालुक्याचे इच्छुक उमेदवार देवदत्त निकम त्या ठिकाणी आले असता वळसे पाटील यांच्या कार्यकर्त्यांनी त्यांना रोखण्याचा प्रयत्न केला. मात्र निकम यांचे कार्यकर्ते आक्रमक झाले आणि दोन्ही बाजूंनी जोरदार बाचाबाची आणि धक्काबुक्की सुरू झाली. वळसे पाटलांनी सर्वात शांत राहण्याचं आवाहन केलं तरीही कार्यकर्ते एकमेकांना भिडले. खुर्च्या फेकाफेकी सुरू झाली. अखेर पोलिसांनी हस्तक्षेप केल्यामुळे प्रकरण थांबले. या घटनेला येत्या विधानसभा निवडणुकीची किनार असल्याचं बोललं जात आहे. भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याच्या सभेमध्ये आज देवदत्त निकम यांना संचालक असून देखील स्टेजवर खुर्ची न ठेवता स्टेजवरून ढकलून देण्यात आलं. त्यामुळे सभेत गोंधळ झाल्यानंतर दोन्ही गटाचे कार्यकर्ते आक्रमक होताना दिसले. सभा चालू असताना दिलीप वळसे पाटील साहेब व्यासपीठावर होते, परंतु दोन्ही कार्यकर्त्यांमध्ये जो काही तणाव निर्माण झाला तो गोंधळ होत असताना प्रथमतः सर्वांना शांत करण्याचा प्रयत्न वळसे पाटील आणि देवेंद्र शेठ शहा, चेअरमन बाळासाहेब बेंडे पाटील यांनी केला. परंतु कार्यकर्ते खूप मोठ्या प्रमाणावर आक्रमक झाल्याने या सभेमध्ये राडा झाला. हे सर्व होत असताना ज्यावेळी देवदत्त निकम यांना स्टेजवरून खाली ढकलून देण्यात आलं, त्याचवेळी शेतकऱ्यांनी संचालक निकम यांना खांद्यावर उचलून घेऊन खूप मोठ्या प्रमाणावर शक्ती प्रदर्शन करत बाहेर निघून गेले आणि निषेध करत घोषणाबाजी करण्यात आली. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी बाबा इनामदार, पाबळ. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.